नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी उंदीर मांजराचा खेळ बघितला आहे का? होय, म्हणजे ज्यावेळी मांजर उंदराची शिकार करते त्यावेळी खूप कमी वेळा असं होतं की एका झटक्यात त्या उंदराला मारलं जातं, खाल्लं जातं. तसं होत नाही. मांजर बऱ्याचदा त्या उंदराशी खेळत असते. मग त्याला एका पंजानी मारेल, त्याला अर्धमेलं करेल, मग ते उंदीर मोकळा सोडला की तो पळायचा प्रयत्न करेल, मग पुन्हा त्याला पंजानी पकडेल, पुन्हा त्याला दोन पंजांमध्ये खेळवेल, त्याला हुंगेल, थोडंसं नाकाने ढकलेल, थोडं दूर गेलं की उंदराला वाटतं आपण मोकळे झालो, आपण सुटलो, आणि पुन्हा मांजर त्याला झडप घालून असं खेळवते. असं खेळवत खेळवत मांजर शेवटी मारते उंदराला. तर असा खेळ केंद्रात सुरू झालेला आहे, मांजर उंदराचा खेळ, उंदीर मांजराचा खेळ, मांजर उंदराचा खेळ. आता यामध्ये मांजर कोण आणि उंदीर कोण असा प्रश्न स्वाभाविक आहे. म्हणजे असा खेळ सुरू झाल्यानंतर एक कोणतरी मांजर असणार आहे आणि एक उंदीर असणार आहे, हे स्वाभाविक आहे. ArvindKejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टी नको म्हणूयात आपण, ईडी म्हणूयात आपण, ईडी. होय, दारू घोटाळा जो झालेला आहे तो सगळ्यांना माहिती आहे. दिल्लीमध्ये कशा पद्धतीने दारूचे परवाने वाटले गेले, दारूच्या किमती कमी केल्या गेल्या, स्वैर एक पे एक फ्री दारू विकली गेली आणि त्याचा खूप मोठा गाजावाजा झाला होता. आणि ते जे धोरण होतं ते खूप आरडाओरडा झाल्यावर मागे घ्यावं लागलं. मद्य धोरण तो फॉर्म्युला मागे घ्यावा लागला आप सरकारला. एकमेव असे मुख्यमंत्री आहेत जे झटापटा निवडून आलेत. राजकारणात पक्ष स्थापन झाला आणि पुढच्याच वर्षी ते मुख्यमंत्री झाले आणि पुन्हा परत मुख्यमंत्री झाले. इतकंच नव्हे तर त्यांनी दुसऱ्या राज्यामध्ये पंजाबमध्ये देखील सत्ता मिळवली. अर्थात त्याच्या मागचं रहस्य सगळ्यांना माहिती आहे, फुकट फुकट वीज, फुकट पाणी, जास्तीत जास्त गोष्टी फुकट देण्याच्या गप्पा, सगळं देश बदलण्याच्या गप्पा, उदात्त अशा प्रामाणिकपणाच्या गप्पा हे अरविंद केजरीवालनी केलेल्या आहेत. मात्र त्याच अरविंद केजरीवाल यांचं अर्ध मंत्रिमंडळ म्हणूयात, उपमुख्यमंत्र्यांसहित आता नुकतीच मनीष सिसोदिया यांची कोठडी वाढवलेली आहे. उपमुख्यमंत्र्यांसहित अर्ध मंत्रिमंडळ जेलमध्ये आहे आणि मुख्य हेच दारू घोटाळा. या दारू घोटाळ्यामध्येच अरविंद केजरीवाल यांना समन पाठवलं जातंय. पहिलं समन गेलं, त्यांनी टाळून दिलं. स्वाभाविक ईडीने समन पाठवलं चौकशी करता. आणि हा घोटाळा जेव्हा समोर येत होता त्यावेळेचं अरविंद केजरीवाल यांचं मला एक विधान आठवतं, कारण ते प्रामाणिकपणाचा पुतळा आहे. त्यांनी सांगितलंय की असं जर कोणी भ्रष्टाचार करत असेल, असं जर झाला असेल तर त्यांना नक्कीच जेलमध्ये पाठवलं पाहिजे, हे त्यांचं विधान आहे. आणि त्यांनी निवडून यायच्या वेळी देखील सांगितलं होतं की प्रामाणिकपणा हा आमचा बेस आहे. भ्रष्टाचाराविरोधातच अण्णा हजारेंची लढाई होती आणि त्या लढाईतूनच ArvindKejriwal पुढे आलेले आहेत. पण पुढे एकदा सत्ता हातात आल्यानंतर ती टिकवण्यासाठी काय काय भानगडी कराव्या लागतात, जनतेला आकृष्ट करण्याकरता काय काय योजना कशा कशा आखाव्या लागतात, मतदार टिकवून ठेवण्याकरता आपला मतदार नेमका कसा ओळखायचा, त्याला कसे लांगून चालन करायचं, हे सगळं ArvindKejriwal फार फास्ट शिकलेले आहेत. तसे मूळचे हुशार आहेत आणि IAS असल्यामुळे ते जास्ती हुशार आहेत आपण असं म्हणूयात, अतिशय बुद्धिमान आहेत. आणि त्यांनी चतुराईने हा सगळा डाव करून लागोपाठ 2 वेळा मुख्यमंत्री झाले दिल्लीला. भारतीय जनता पार्टीसारखा बलाढ्य पक्ष त्यांनी नमवलाय. लोकसभेत जरी भाजप निवडून असेल तरी विधानसभेमध्ये मात्र त्यांनी चारी मुंड्याचीत केलेले आहे भारतीय जनता पार्टीला. तर अशा अरविंद केजरीवालला ईडीचे चक्क समन्स, छे, IAS अधिकारी असलेला माणूस, त्यांनी सरळ सांगितलं हे असंवैधानिक आहे, हे असंवैधानिक आहे कारण मी केलंच नाहीये. म्हणजे त्यांचं स्वतःचं कोर्ट आहे ArvindKejriwal यांचं, आणि ते स्वतःला निर्दोष त्यांनी साबित केलंय स्वतःच्याच कोर्टात. त्यांनी स्वतःच जाहीर केलं की मी निर्दोष आहे, असं काही मी केलेलंच नाहीये, मी कुठल्याच घोटाळ्यात नाही, आमचा पक्षही नाहीये, आणि हे सगळं भाजपचं कारस्थान आहे, हे भाजपचं कारस्थान आहे. म्हणून त्यांनी पहिलं समन्स नाकारलं, दुसरं समन नाकारलं, तिसरं नाकारलं, चौथं, 9 चक्क 9. हा पहिला माणूस बघितला मी. म्हणजे महाराष्ट्रात इकडं ज्यावेळी बोंबाबोंब होते की ईडीला घाबरून भारतीय जनता पार्टी लोक फोडते, आपल्या पक्षात घेते, ईडीला घाबरून लोक जात आहेत, राहुल गांधी वारंवार इंडिया आघाडीच्या सभेत सांगतायत की ईडीमुळे भारतीय जनता पार्टी मजबूत झाली, एक शक्ती आहे भारतीय जनता पार्टीची ईडी ही, आणि त्या शक्तीविरोधात लढायचे हा एक हुकुमशाह आहे, हिटलरशाही आहे, फाशीवाद असे शब्द वापरले जात आहेत. आणि चक्क भारतीय जनता पार्टीच्या जर हातात ईडी आहे असं म्हणतात तर मग ईडी शांत का आहे? 9 समन, ईडी डायरेक्ट अटक देखील करू शकते, रेड घालून अटक करू शकते. आणि त्याकरता ArvindKejriwal नेहमी दौऱ्यावर फिरत असतात, सध्या ते स्थिरपणे दिल्लीत राहत नाही, याचं कारण आहे. याचं कारण त्यांना माहिती आहे की आपल्याला डायरेक्ट अटक करतील, पण उंदीर मांजराचा खेळ. सध्या भारतीय जनता पार्टी 400 पारची घोषणा दिल्यानंतर कोणत्याही प्रकारची रिस्क घेण्याच्या मनस्थितीत नाहीये आणि कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही नेत्याला भावनिक कार्ड खेळू देणार नाहीये. महाराष्ट्रातही तशीच परिस्थिती आहे. काही नेते प्रतीक्षेत आहेत, उलट ते मुद्दाम आडवतिडो बोलतायत, NarendraModi यांच्यावर टीका करतायत, फडणवीस यांच्यावर टीका करतायत, आणि ते उलट अपेक्षा करतायत की आम्हाला अटक करावी, म्हणजे आम्हाला इमोशनल कार्ड खेळता येईल. आणि भारतीय जनता तशी पटकन इमोशनल होते एखाद्या व्यक्तीबाबत. जशा उद्धव ठाकरेंना आता त्यांचा पक्ष फुटला म्हणून जो भावनिक लोकांकडून त्यांना एक समर्थन मिळतंय आहे, ते समर्थन, समर्थकांची संख्या बरीच आहे. बिचारे उद्धव, पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्यावर अशी वेळ आली. मग फडणवीस कसा अनाजी पंत आहे, मग त्यांना वेगवेगळी नावं देऊन त्यांनी कसं फोडलं, हे सगळं आपण बघत आहात. तर हा उंदीर मांजराचा खेळ असा आहे की भारतीय जनता पार्टी अटक करण्याच्या मूडमध्ये नाहीये सध्या तरी, निवडणूक होईपर्यंत. आणि केजरीवाल हे मुद्दाम सगळे नियम तोडतायत, समन नाकारतायत. हायकोर्टातून त्यांनी जामीन देखील मिळवलेला आहे, अटकपूर्व जामीन. पुन्हा समन आलेलं आहे, पुन्हा चौकशीला नकार देणार आहे. म्हणजे हा जामीन किती दिवस चालणार, समन किती दिवस चालणार? म्हणून म्हटलं मी हा उंदीर मांजराचा खेळ सुरू आहे. त्याच्यातलं उंदीर कोण आणि मांजर कोण तुमच्या लक्षात आलं असेलच. अर्थात उंदीर अरविंद केजरीवालच आहेत. ते स्वतःला अतिशय हुशार समजत असले तरी देखील कायद्यापुढे कोणी मोठा नाहीये आणि ईडीकडे पुरावे आहेत. ईडीने नुकतीच एक जी व्यक्ती पकडली आहे त्यांनी सगळं काही ओपन केलंय, त्याबाबत एक व्हिडिओ बनवणारच आहे. आणि 100 कोटींची लाच दिल्याचं प्रकरण आहेच ते ते मद्य धोरण राबवण्याकरता, आणि मद्य धोरणातून जे पैसे मिळाले ते वेगळे आहेत, तर ते सगळं लोकांसमोरील. पण आत्ता 400 पारचं लक्ष असल्यामुळे भारतीय जनता पार्टी मांजरासारखं खेळवते. होय, न खाऊंगा ना खाने दूंगा हे पक्कच आहे, पण निवडणूक पण महत्वाची आहे आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सध्या ArvindKejriwal अटकेपासून वंचित आहेत, तसेच अनेक नेते वंचित आहेत. पण एकदा का निवडणुकीचा निकाल लागला, तुम्हाला माहिती आहे की ओपिनियन पोलमध्ये भारतीय जनता पार्टी 370 ते 400च्या पुढे जाऊ शकते असं बहुतेक सर्व ओपिनियन पोलनी सांगितलंय. मग त्यात EVMचा मुद्दा येतोच आहे, त्याकरता वेगळा व्हिडिओ आहे की EVM वर निवडणुका होऊ नये म्हणून बॅलेट पेपरवर घ्यायला हव्यात म्हणून काय आयडिया करता येईल हे सगळं चाललंय. जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याचं राजकारण सुरू आहे. पण सध्या तरी हे नक्की आहे की फिर से एक बार मोदी सरकार, आणि हे स्वीकार करणं फार कठीण आहे विरोधी पक्षांना, कठीण आहेच, कारण करो अथवा मरो अशी परिस्थिती आली आहे. त्यांची सगळी पाळंमुळं खणून काढण्यात येणार आहेत. काँग्रेस मुक्त भारत असा नाराच आहे. तर हा उंदीर मांजराचा खेळ जो आहे तो अजून काही दिवस आपल्याला बघावा लागणार आहे आणि निवडणुकीच्या निकालानंतरच तुमच्या लक्षात येईल की उंदीर शेवटी कसा पकडला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.